नमस्कार, मी स्नेहल चौधरी, आपण पाहत आहात LS Marathi. पाहूयात काही महत्त्वाच्या घडामोडी. तब्बल 20 वर्षांनंतर uddhav thackeray आणि राज ठाकरेंनी एकत्र येत निवडणूक लढवली, पण ठाकरे बंधूंना अपेक्षित असं यश मिळालेलं नाही. या निकालानंतर राज ठाकरे यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत पहिल्यांदाच प्रतिक्रिया दिली आहे. राज्यात मराठी माणसाला नागवण्याची एकही संधी सत्ताधारी आणि त्यांच्या आश्रयाला गेलेले लोक सोडणार नाहीत, त्यामुळे आपल्या मराठी माणसाच्या पाठीशी आपल्यालाच ठाम उभं राहायचंय आणि निवडणुका येतील जातील पण आपला श्वास हा मराठी आहे हे विसरायचं नाही, असं राज ठाकरे म्हणाले. मुंबई महापालिकेतील पराभवाच्या राजकीय धक्क्यानंतर काही तासातच ठाकरे गटासाठी आणखी एक अत्यंत दुःखद बातमी समोर आली आहे. शिवसेनेच्या पहिल्या महिला आमदार आणि ज्येष्ठ नेत्या नीला देसाई यांचं शुक्रवारी रात्री निधन झालंय. रात्री सुमारे 10 वाजता त्यांना तीव्र हृदयविकाराचा झटका आला आणि तात्काळ उपचार मिळण्यापूर्वीच त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. प्रभाग क्रमांक 9 बाणेर पाषाण सूसमधून राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार अमोल बालवडकर यांनी शेवटच्या फेरीत विजय खेचून आणलाय. त्यांनी भाजपचे उमेदवार लहू बालवडकर यांचा अत्यंत अटीतटीच्या लढाईत 903 मतांच्या मताधिक्यानं धक्कादायकरित्या पराभव केलाय. त्याच प्रभागातील राष्ट्रवादी काँग्रेसचे दुसरे उमेदवार बाबूराव चांदेरे यांनीही विजय मिळवलाय. भिवंडी महापालिका निवडणुकीसंदर्भात कामतघर येथील प्रभाग क्रमांक 22 मध्ये मतमोजणी दरम्यान गोंधळ निर्माण झालाय. भाजपचे अधिकृत उमेदवार श्याम अगरवाल आणि अपक्ष उमेदवार नितीन येनकर यांच्या मतमोजणीत तफावत असल्याचा आरोप श्याम अगरवाल यांनी केलाय. यावेळी अगरवाल यांना 6054 मतं पडली तर एनकर यांना 6075 मतं पडली आहेत. अवघ्या 21 मतांनी एनकर हे विजयी झालेत. निवडणूक निकालानंतर पहिल्याच दिवशी राजकीय गुन्हा दाखल झालाय. नेरूळमध्ये भाजप कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटाच्या प्रचार कार्यालयात घुसून केलेल्या तोडफोड आणि मारहाण प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. काल विजयी मिरवणुकीदरम्यान चिथवणी देऊन कार्यालयात घुसून कार्यालयाची तोडफोड आणि मारहाण करण्यात आली आहे. इचलकरंजीमध्ये विजयी उमेदवाराच्या मिरवणुकीत लावलेला डॉल्बी सिस्टम जप्त करण्यात आलाय. इचलकरंजीमधील प्रभाग क्रमांक 11 मधील भाजपचे विजयी उमेदवार रवी राजपूत यांच्या मिरवणुकीत लावलेला डीजे जप्त करण्यात पोलिसांनी कारवाई केली आहे. परभणी महानगरपालिका निवडणुकीत राजकीय समीकरणं स्पष्ट झाली आहेत. परभणी ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेस आघाडीला बहुमत मिळालंय. मात्र या निवडणुकीतील सर्वात चुरशीची आणि चर्चेची लढत प्रभाग क्रमांक 1 मध्ये पाहायला मिळाली आहे. उबाठा शिवसेनेचे उमेदवार व्यंकट लक्ष्मणराव डहाळे यांनी प्रतिस्पर्धीचा केवळ एका मताने पराभव करत विजय मिळवलाय. मतमोजणी दरम्यान चुरस टोकाला पोहोचली होती आणि निकाल जाहीर होताच कार्यकर्त्यांनी जल्लोष करत आनंद व्यक्त केलाय. एका मताचा हा विजय निवडणुकीतील प्रत्येक मताचं महत्त्व अधोरेखित करणारा ठरला असून राजकीय वर्तुळातही या निकालाची जोरदार चर्चा सुरू आहे. कोल्हापुरात ठाकरेंच्या शिवसेनेच्या विभागीय कार्यालयावर अज्ञात व्यक्तींनी हल्ला केलाय. विधानसभा मतदारसंघ प्रमुख विशाल देवकुळे यांच्या कार्यालयावर हल्ला करण्यात आलाय. uddhav thackeray यांच्या पोस्टरसह महापुरुषांचे फोटो असलेले बॅनर फाडण्यात आले आहेत. कारवाई न झाल्यास शिवसेना मोठं आंदोलन छेडेल असा इशारा विधानसभा मतदारसंघ प्रमुख विशाल देवकुळे यांनी दिलाय. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी उद्धव ठाकरेंची शिवसेना सर्व जागांवर उमेदवार लढवण्याच्या तयारीत आहे. उमेदवारांच्या मुलाखती त्या त्या ठिकाणी घेतल्या जात आहेत. पूर्ण ताकदीने ही निवडणूक लढवली जाईल. आमच्या बरोबर येणाऱ्या लोकांना आणि पक्षांना आम्ही सोबत घेणार आहोत असं वैभव नाईक म्हणाले. या होत्या काही महत्त्वाच्या घडामोडी. पाहत रहा LS Marathi.